राधानगरी धरणाचे सर्व सात स्वयंचलित दरवाजे उघडले गेलेले आहेत. धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सात दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. धरणामधनं मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरणाचे सर्व सात स्वयंचलित दरवाजे सध्या उघडलेले आहेत. धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे आता हे सात दरवाजे उघडले गेलेले आहेत. धरणामधनं मोठ्या प्रमाणामध्ये सध्या पाण्याचा विसर्ग होतोय, त्याची दृश्य आपण बघतोय. कोल्हापूरमधली दृश्य आहेत. राधानगरी धरणाचे सात दरवाजे उघडले गेलेले आहेत आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. शेखर, काही वेळापूर्वीच दोन दरवाजांमधनं पाण्याचा विसर्ग होत होता, पण आता सात स्वयंचलित दरवाजामधनं पुन्हा एकदा हा पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे.
गुरु, अगदी बरोबर आहे. दोन दरवाजे जे आहेत ते गेल्या पाच ते सात दिवसांपासून खरं तर त्यातून विसर्ग सुरू होता, मात्र आता त्यामध्ये वाढ झालेली आहे.
हम्म
आज कोल्हापूरसह राधानगरी आणि धरण क्षेत्रामध्ये मुसळधार असा पाऊस जो आहे तो गेल्या काही तासांपासून सुरू आहे आणि म्हणूनच या पंच राधानगरी धरणातील जे सात स्वयंचलित दरवाजे आहेत ते सातही दरवाजे जे आहेत ते उघडलेले आहेत. या सातही दरवाजांमधून तब्बल दहा हजार क्युसेकचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे आणि विद्युतगृहातून चौदाशे क्युसेक असं जवळपास अकराशे साडे अकराशे क्युसेकचा विसर्ग जो आहे तो दूधगंगा नदीमध्ये सुरू आहे आणि परिणामी आपल्याला माहित आहे की हीच दूधगंगा नदी पुढे येऊन पंचगंगा नदीला जाऊन मिळत असते आणि त्यानंतर कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती सातत्यानं वाढते. आता देखील याच धरणातून जो आहे तो विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यामुळं पुढच्या दहा ते बारा तासांमध्ये पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना याच पार्श्वभूमीवरती आता अलर्ट राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की सातही दरवाजे जेव्हा उघडतात तेव्हा मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी जी आहे.
बरोबर, सात स्वयंचलित दरवाजांमधनं पाण्याचा विसर्ग होतोय आणि त्यामुळे स्वाभाविक आहे नदीकाठच्या सगळ्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.